नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Buddha motivational story चॅनलवर. या चॅनलवर तुम्हाला रोज भंतेजींचे प्रवचन ऐकायला मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. बुद्धांनी आपल्याला सांगितले आहे की आपल्याला संपूर्ण विश्वाला बुद्धमय करायचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही मोठ्या प्रमाणात शेअर करा. जय भीम.
धम्म हा दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नाही, तर धम्म हा 3.5 हाताच्या कायामध्ये जो सकाळी तुम्हाला आनापानसती करायला लावलं, नंतर पुढं त्याची दुसरी स्टेप विपस्सना आहे. विशेष प्रकारे पस्सना म्हणजे 3.5 हाताच्या शरीराला डोळे लावून पाहायचं असतंय. मग शरीरावर सुखद वेदना येतात, नाही तर दुखद येतात, नाही तर न्यूट्रल येतात. त्या सुखद असतात लोभाच्या, दुखद असतात द्वेषाच्या, न्यूट्रल असतात मोहाच्या. हे राग, द्वेष, मोह याचं नाव आहे तृष्णा. ही तृष्णा जर काढायची असेल तर आपल्याला दान, शील, समाधीचं आचरण करावं लागतं. हे आहे दुर्गुण, हे आहे सद्गुण. मग सद्गुणाने दुर्गुणाला दाबायचं असतं, सद्गुणाने दुर्गुणाला नष्ट करायचं असतं, सद्गुणाच्या आधाराने दुर्गुणाला समूळ काढायचं असतं. आणि जेव्हा आपल्या चित्तामधून राग, द्वेष, मोह, तृष्णारूपी हे तीन विकार समूळ नष्ट होऊन जातील, तेव्हा आपल्याला साक्षात्कार होतो स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत. काय स्रोतापन्न? ज्याचे भंतेजींनी मगाशी सांगितलं की ज्याचे काही विकार नष्ट झाले, तर त्या व्यक्तीला माहीत होऊन जातं की मला आता जास्तीत जास्त 7 जन्म घ्यावा लागतील, आता जास्तीत जास्त 7 जन्म घ्यावा लागेल आणि मग 7 वेळेस मरावं लागेल जास्तीत जास्त, आणि मग मी अरहंत होणार म्हणजे होणार. त्याला म्हणतात स्रोतापन्न. स्रोतापन्न म्हणजे काय? तर भगवान बुद्धाला एकदा विचारलं होतं भिक्षूंनी, भगवान हे स्रोतापन्न स्रोतापन्न काय आहे? तर भगवान काय म्हणतात, ए भिक्षूंनो, एक चंदनाचा तुकडा आहे, तो कधी न आटणाऱ्या नदीमध्ये पडला आणि तो चंदनाचा तुकडा या काठाला नाही लागला, या काठाला नाही लागला, तो चंदनाचा तुकडा नाही डुबला, ते चंदनाचा तुकडा जर कोण नाही बाहेर काढला, तो चंदनाचा तुकडा जर नाही कुजला, नाही सडला, तर त्या चंदनाच्या तुकड्याचं काय होईल? तर म्हणे भगवान, तो चंदनाचा तुकडा कधी न आटणाऱ्या प्रवाहित असलेल्या नदीमध्ये जर पडला, दोन्ही काठाला नाही लागला, नाही डुबला, नाही कोण काढला, नाही कुजला, तर तो निश्चित स्वरूपामध्ये एक ना एक दिवस समुद्राला जाऊन मिळेल, हे निश्चित आहे. जर त्याच्यासोबत या 6 गोष्टी नाही घडल्या तर तो चंदनाचा तुकडा समुद्राला जाऊन पक्का मिळेल, कधी का होत नाही मिळणार, पण 100% मिळणार. तसं भगवान म्हणतात, भिक्षूंनो, जसं तुम्ही त्या चंदनाच्या तुकड्याची पक्की गॅरंटी देता, तसं मी सांगतो की जो व्यक्ती या 2 काठाला नाही लागला, ज्यानं उच्छेदवाद शाश्वतवाद दोन्ही सोडून दिले. उच्छेदवाद आणि शाश्वतवाद म्हणजे काय? शाश्वत म्हणजे काही लोक अशा विचाराचे आहेत की मेल्यावर हे शरीर जरी नश्वर असलं तर या कुडीमध्ये एक आत्मा आहे आणि तो आत्मा मरतच नाही. तो आत्मा ह्या कुडीतून उठतो आणि दुसऱ्या कुडीत घुसतो. म्हणजे आपण शाश्वतच आहेत, मरतच नाही, आत्मा मरतच नाही. याचं नाव आहे शाश्वतवाद. म्हणजे शाश्वतच आहोत आपण, काही झालं चालतंय, आत्मा जळत नाही, आत्मा कुजत नाही, आत्मा काहीच होत नाही, आत्म्यावर पाणी, थंडी, वारा, पाऊस याचा काही परिणाम होत नाही. म्हणजे आत्मा शाश्वत आहे. याचं नाव आहे शाश्वतवाद, आत्मवाद. पण buddha काय म्हणतात की मी 3.5 हाताच्या शरीरामध्ये ध्यान केल्यानंतर, बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर मला कळलं की या 3.5 हाताच्या शरीरामध्ये आत्मा नाही. मला 32 गोष्टी दिसल्या. buddha भगवान काय म्हणतात, मला 32 गोष्टी दिसल्या. आणखी दुसरा एक वाद आहे, कोणता? उच्छेदवाद. काही काही लोक काय म्हणतात, मेल्यानंतर काही शिल्लक राहत नाही, मेलं म्हणजे सगळं संपलं, खा प्या मजा करा. buddha भगवान म्हणतात हा दुसरा एक वाद आहे. आपल्यात अनेक लोक तसे निर्माण झालेत आजकाल साहित्यिक. ते काय म्हणतात की पुनर्जन्म नाही, मेल्यावर काही शिल्लक नाही, माणूस गेलं म्हणजे मेलं म्हणजे संपलं. नाही नाही नाही, buddha भगवान म्हणतात मी उच्छेदवादी पण नाही, मी शाश्वतवादी पण नाही, मी मध्यमवादी आहे, मी सत्यवादी आहे. buddha भगवान म्हणतात मेल्यावर सगळं संपलं असं नाही आणि मेल्यावर आत्मा शिल्लक राहतो असं बी नाही. मग भगवंताला विचारलं मग नेमकं कसं आहे, तर भगवान म्हणतात हे 3.5 हाताचं शरीर 32 प्रकारच्या गोष्टीने बनलेलं आहे. केसा, लोमा, नखा, दंता, तचो, मनसंग, नहारू, अठ्ठी, अठ्ठिमिज्जंग, वक्कंग, हदयंग, यकनंग, किलोमिकंग, पिहकंग, फप्पासंग, अंतंग, अंतगुणंग, उदरियंग, करिसंग, पित्तंग, सेंबंग, पुब्बो, लोहितंग, सेदो, मेदो, अस्सु, वसा, खेलो, सिंहानिका, लसिका, मुत्तंती. ह्या 32 गोष्टी आपल्या शरीरात आहेत. काही गोष्टी नावावरून तुमच्या लक्षात आल्या असतील, जसं की केसा म्हणजे डोक्याचे केस, लोमा म्हणजे अंगावरले केस, नखा म्हणजे नख, दंता म्हणजे दात, तचो म्हणजे त्वचा, मनसंग म्हणजे मांस, अड्डी म्हणजे हड्डी, मज्जंग म्हणजे हड्डीतला मज्जा, ते नाही का आपले लोक असं कधी कधी फुकू फुकू खात होते ते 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 गुडसाका काय म्हणतात ते मज्जा, यक्कंग म्हणजे यकृत, किलोमिकंग म्हणजे किलोमिकंग, पिहकंग म्हणजे फासुळ्या, फप्पासंग म्हणजे फासुळ्या, अंतंग म्हणजे आतडे, अंतगुणंग म्हणजे आतड्यातली विष्ठा, अंतंग आतगुणंग, उदरियंग म्हणजे पोट, करिसंग म्हणजे त्याचा मळ, पित्तंग म्हणजे पित्त, पित्त ते नाही का कधी कधी कोणाला लय पित्त होतं, ते पिवळं असं वे केलं उलट्या होत्या, ते पित्त, ते पित्तंग. शेंबंग म्हणजे शेंबूड, शेंबूड कोणाचा हिरवा, कोणाचा पिवळा, कोणाचा निळा आणि कोणाच्या दोन्ही दोन्ही वे बंद ऐका ना, माया नाकपुड्या बंद झाल्या हो. माझा काय टिकासन खोरा आहे का नाही? लहानपणी होतात ना कधी कधी कोणाच्या बंद, त्याचं नाव आहे शेंबंग. पुब्बो, पुब्बो म्हणजे पू, पू नाही का आपल्या शरीरात कधी कधी जखमा होतात, पू, पुब्बो. लोहितंग रक्त, लोहित. सेदो मेदो म्हणजे हे याच्या बाजूला जे असतात ना घोम, सेदो मेदो. आसू म्हणजे आसरू, वसा त्याच्या बाजूला असते वसा, घोम, घोम नाही का ते कधी कधी लहान लहान लेकराचे चिपडं डोळे बंदच राहतात लहानपणी, आहे का नाही? असे असे चिपडं डोळे उघडणार, डोळे उघडणार, उघडत नाही, ते चिपडं दोन्ही घोम असं असतात, आहे का नाही? आहे का नाही? जसं याच्या पुढचे पित्तंग शंबंग पुब्बो लोहितंग सेदो मेदो आसू वसा खेळो सिंहानिका लसिका. लसिका म्हणजे आपले जेवढे बी बोट असे असे वागतात, हे जॉईंट असे वागतात, हे टोंगळे दुखतात वागतात, तर त्याच्यामध्ये ग्रीस सारखा असा पतला पतला पदार्थ आहे. जसं पंखा गरगर फिरतो पण ते खटखट वाजत नाही, काहून की त्याच्यात ग्रीस असतंय. तसं हे आपले बोटं काहून वागतात? कारण हे प्रत्येक ठिकाणी लसिका आहे, म्हणजे ग्रीस, बोटातलं ग्रीस, त्याचं नाव आहे लसिका. मुत्तंग म्हणजे मूत्र, मुत्तंगती. आता ह्या 32 गोष्टी आहेत. buddha भगवान म्हणतात या 32 गोष्टीपैकी कशाला म्हणायचं आत्मा? शेंबडाला म्हणायचं आत्मा का मेकडाला म्हणायचं आत्मा का फुंकीला म्हणायचं आत्मा का बेडक्याला म्हणायचं आत्मा? आणि जर शेंबडाला आत्मा म्हणा, त्याला म्हणा हात पुढं करा, म्हणा, आत्मा टाकला, घ्या म्हणा आत्मा, आत्म्याचं दर्शन झालं. जर कोणी म्हणालं की आता कशाला म्हणा आत्मा, कधी कधी लहान लहान लेकरं कोणाच्या दारी पिळकतात, आहे का नाही? पिळकतात असे असे टिपके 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 टाकतात कधी कधी कोणी, आहे का नाही? असे देव बसवल्यासारखं, आहे का नाही? सात सवासणी बसवल्यासारखं, आहे का नाही? लहान लहान लेकरं असे. आता जर त्याला आत्मा म्हणा तर मग कोणाच्या दारी जर कोणी लेकरू पिळकलं तर म्हणायचं आमच्या पोराने तुमच्या दारी आत्मा टाकला, आहे का नाही? अवघडच काम आहे का नाही आता? त्यामुळे कशाला म्हणणार आत्मा? बुद्धाने विज्ञानावर आधारित सांगितलं की या जगातल्या सगळ्या डॉक्टरांनी आपल्या 3.5 हाताच्या शरीरामध्ये हे जेवढे 32 पार्ट आहेत या सगळ्या पार्टचं ऑपरेशन केलं, पण कुठेही आत्मा दिसला नाही. डोळ्याचे स्पेशलिस्ट आहेत, कान नाक घशाचे स्पेशलिस्ट आहेत, या कवटीचे स्पेशलिस्ट आहेत, मेंदूचे स्पेशलिस्ट आहेत, हृदयाचे स्पेशलिस्ट आहेत, या नसाचे स्पेशलिस्ट आहेत, ऑर्थोपेडिक जे आहेत ते हड्डीचे स्पेशलिस्ट आहेत, हे त्वचेचे स्पेशलिस्ट आहेत, हे दाताचे स्पेशलिस्ट आहेत, या सर्दी ताप खोकल्याचे आहेत. सगळ्या आजारावर इथं डॉक्टरांनी संशोधन केलंय, ऑपरेशन केलंय, पण त्यांना कुठेही आत्मा दिसला नाही. असं ऑपरेशन करता करता डॉक्टरला आत्मा दिसला की मग आत्मा तुमचं दर्शन घेतलं, आत्मा बाजूला ठेवला, असं कुठेही पेपरमध्ये आलं नाही, कुठेही टीव्हीवर आलं नाही. याचा अर्थ या 3.5 हाताच्या शरीरामध्ये आत्मा नाही. मग आत्मा नाही तर समजून घ्यायचं की शाश्वतवाद नाही, पण मेल्यावर सगळं संपलं असं नाही, मेल्यावर सगळं संपलं असं नाही. मग मेल्यावर काय होतं? तर buddha भगवान म्हणतात या 32 गोष्टीला चार चार ठिकाणी विभागित करा. या 32 गोष्टी म्हणजे चारच आहेत.
या 32 जेवढ्या गोष्टी आहेत ना, या चारच आहेत. आपल्या शरीरामध्ये जेवढे जेवढे बी कडक पदार्थ आहेत, कडक दात आहेत, नख आहे, हे हड्डी आहे, हे मांस आहे, हे केस आहे, हे सगळे पृथ्वी धातू आहे. पृथ्वी बघा, ही बाहेर पृथ्वी, आपल्या शरीरातली पृथ्वी हे समान आहे. ध्यान करताना हे समान दिसते. मग पृथ्वीने आपल्या शरीर जर समान दिसलं तर मग हे सगळ्या जाती धर्माचे लोक बी आपल्याला एकसारखे दिसतात. त्याची पृथ्वी आपली पृथ्वी, कारण हिंदू लोकांची काही भगवी पृथ्वी नाही, मुसलमानाची काही हिरवी नाही, आपली काही निळी नाही, जैनाची काही सफेद नाही. त्यामुळं जाती धर्म कधी निघून जातो? जेव्हा माणूस ध्यान करतो ना, जेव्हा ही पृथ्वी आणि आपल्या शरीरातली हड्डी, मांस, दात, नख ही पृथ्वी जेव्हा आपल्याला दिसणं सुरू होते तेव्हा विपश्यनेनं कळतं. हे विपश्यना केल्याशिवाय कळत नाही. आणि जेव्हा मग तुम्हाला हे समजन तेव्हा तुमचं चित्त, तुमचं हृदय आतून जातीच्या पलीकडे निघून जातंय. मग तुम्हाला सगळे माणसं एकसारखे दिसणं सुरू होतात. अरे मी जसा आहे तसे हे आहेत, अरे जसं मला सुखी वाटतं तसं या प्राण्याला सुखी वाटतं. मग माणूस प्राण्याची हत्या करत नाही, मग सापालाही मारत नाही. मग साप जळून गेला तर ठीक आहे, तुझंही मंगल हो, तुझंही कल्याण हो, तुलाही जगण्याची इच्छा आहे, मलाही जगण्याची इच्छा आहे. तो करुणा भाव आपल्या मनात उत्पन्न होतो. सहजासहजी लोक नाही बदलले. राजा राजा लोकांनी राजवैभव सोडून दिलं, प्रधाना प्रधानांनी प्रधानपद सोडून दिलं, श्रेष्ठीने सगळं श्रेष्ठीपद सोडून भिक्षू झाले, उगाच नाही झाले. हे दर्शन जेव्हा त्यांना झालं, हे जेव्हा त्यांना समजलं, तेव्हा त्यांनी पाहिलं की आपल्या 3.5 हाता शरीरात पृथ्वी आहे. आणखी काय आहे? जेवढे पतले पदार्थ आहेत ते सगळं पाणी धातू आहे. काय काय पतलं आहे? आसू, लाळ, शेंबूड, हे लघवी, हे रक्त, हे सगळं पाणी धातू आहे. आणि बाहेर चारी समुद्राचं पाणी. बघा, जेव्हा ध्यान करू लागलो तेव्हा हे पाणी समान दिसतंय. आकाशातून पडणारं पाणी हे जातीभेद करत नाही. ते मुसलमानाच्या घरावर हिरवं पडत नाही, बौद्धांच्या घरावर निळं पडत नाही, हिंदूच्या घरावर भगवं पडत नाही, आणि कोणाच्या विहिरीला निळं पाणी लागत नाही. मुसलमानाच्या विहिरीचं पाणी हिरवं हिरवं, बौद्धाच्या विहिरीचं पाणी निळं निळं, असं काय आहे का? नाही. मग पाणी भेद करत नाही. ध्यान केल्यानंतर त्या माणसाच्या लक्षात येतंय, अरे या शरीरात सगळ्यांना पाणी आहे आणि बाकी हिंदू लोकांना सुद्धा सगळ्यांना समान आहे. त्यामुळं मग जातीभेद नष्ट होऊन जातो. पुन्हा आपल्या या 3.5 हाता शरीरात आणखी एक तिसरा पदार्थ आहे. जसं हे बाहेर हवा आहे, ती दिसत नाही पण ती जाणवते. जसं जोरात आली की थंडी वाजते, आणखी उन्हाळ्यात गरमी येते, तर ही बाहेर हवा आहे. तसं आपल्या शरीरात पण हवा आहे जी नाकानं आपण घेतो. जर हे फुफ्फुस एक नाही, आपले फुफ्फुस सारखे सुरू असतात, ते संपूर्ण शरीरामध्ये गॅसेस होतात, कधी कधी पोटात गुडबुड गाडबुड होते कधी कधी, तर ते आहे हवा, ही बाहेरची हवा. बघा तीन घटक. आणि आपल्या शरीरामध्ये पुन्हा काय आहे? उष्णता. ही बाहेरची उष्णता ती दिसत नाही, पण जसं की हा लाईट आहे, सूर्यकिरण आहे, लाकडं जाळल्यानंतर जी अग्नी आहे, जसं ही बाहेरची उष्णता आहे तसं आपल्या शरीरामध्ये हे बारीक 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 छिद्रावाटं जे आपण उष्णता घेतो, ज्याच्या माध्यमातून सगळे आपले कार्य चालतात. हे डोळे पापण्या लावतात, हे हात वळतात. जसं गाडीमध्ये पेट्रोल असल्याशिवाय गाडी पुढे निघत नाही, तसं आपल्या शरीरात उष्णता असल्याशिवाय. म्हणून आपण अन्न खातो, अन्न खाल्ल्यावर उष्णता तयार होऊन जाते, पाणी पितो मग त्याच्यामुळे उष्णता तयार होऊन जाते, त्याच्यानंतर काही ऐकतो त्याच्यामुळे उष्णता तयार होऊन जाते, काही पाहतो त्याच्यामुळे उष्णता तयार होऊन जाते, कधी अंगाला स्पर्श होतो त्याच्यामुळे बी स्पर्श उत्पन्न होऊन जाते. ती उष्णता नंतर अन्नपचन करायला होते, ती जठराला सारखं काम देते ती उष्णता. आता हे चार घटक अग्नी, वायू, जल, पृथ्वी हे चार घटक इकडं आहेत. समजा इथं पाणी टाकलं, माती आहे, पाणी आहे, हवा आहे आणि उष्णता आहे, पण तरीही जीव तयार होत नाही जोपर्यंत तिथं मन तयार होत नाही, जोपर्यंत तिथं मन येत नाही. तर मन आल्यानंतर मग काय होतं? पंच उपादान खंदा. तर मेल्यावर काय होतं? सगळे लोक त्याला जाळतात. जाळल्यानंतर अग्नी अग्नीत जाते, वायू वायूमध्ये जातो, जल जलामध्ये जातं, पृथ्वी पृथ्वीमध्ये जाते आणि शेवटी तो मनुष्य मेला की मेल्यानंतर जो विषय आपल्या जीवनाचा आहे, जो विषय आपल्या सगळ्याला मरायचा आहे आणि मेल्यानंतर मग मनुष्याचं काय होतं हे जेव्हा तुम्हाला समजन की मेल्यानंतर काय होतं. मनुष्य मेला, कोणी पण मरो, कोणी जरी मेलं तर मेल्यानंतर त्या व्यक्तीला जाळतात, हड्डीची माती होते, राख होते, त्याच्या शरीराची वाफ होऊन जाते, त्याच्या शरीरातली हवा हवेला जाते, त्याच्या शरीरातलं उष्णता उष्णतेला जाते आणि त्याचं जे मन असतंय मन, ते मन सर्वात अगोदर निघून जातं. मन कुठे जातं? समान धातू, समान कम्म धातू, म्हणजे जे कोणी नरमादी एकत्र येतात. हा पॉईंट शेवटचा ऐका तुम्हाला पुनर्जन्म समजन. पुनर्जन्म समजल्याशिवाय हे पुढचे प्रश्न सुटत नाहीत. पुनर्जन्म कसा होतो? पहिलं पुनर्भव होतं, डायरेक्ट जन्म नाही होत. पुनर्भव, एक माणूस मेला, मरणाऱ्या माणसाचं शेवटचं चित्त, 16 चित्त तयार होतात. त्याने केलेले वाईट कर्म, त्याने केलेले चांगले कर्म, वर्तमानातले, भूतकाळातले, भविष्यातले, हे सगळे काउंटिंग होतात. किलो तराजूचा काटा कुठे झुकतो? जिकडे जास्त ओझं असेल, जर पाप कर्म केले तर तिकडे झुकतो, पुण्य केले तर इकडे झुकतो. याला म्हणतात दुर्गती झाली, याला म्हणतात सुगती झाली. आणि ज्याने सगळे सगळे कर्म नष्ट केले त्याचा काटा स्थिर राहतो, त्याला म्हणतात अरहंत झाले. अरहंत, पच्चेक बुद्ध, सम्यक संबुद्ध हे तिघं पुनर्जन्म करत नाही, बाकी सगळे करतात. मरण्याच्या अगोदर जर आपल्या चित्तात, शेवटच्या चित्तात जर क्रोध असेल, मरण्याच्या अगोदर शेवटच्या चित्तामध्ये जर क्रोध असेल आणि जे कोणी नरमादी एकत्र येऊ लागले, जे कोणी नरमादी, चार पायाची, बिना पायाची, दोन पायाची, अनेक पायाची, जर नरमादी एकत्र येऊ लागले आणि त्या नरमादीचं चित्त आईकडे बीजांड असतात, बापाचे शक्रधातू असतात, ते एकत्र आल्यानंतर फक्त काय बनतंय? हे शरीर बनतंय, मन नाही बनत तिथं. तिथं मन कुठून येतंय? गंधर्व यावा लागतो तिथं. गंधर्व, गंधर्व म्हणजे काय? जसं मोबाईलचे 10 बटणं दाबले, मी ज्यांच्या मोबाईलचे बटणं दाबले त्यांच्याच मोबाईलची बेल वाजती. याला म्हणतात वेव्ज, याला म्हणतात प्रकंपन, याला म्हणतात तरंग, याला म्हणतात लहर. ते हे प्रकंपन, तरंग, लहर दिसत नाही. तसं मेलेल्या माणसाचं शेवटचं चित्त हे विज्ञान बनतंय आणि ते प्रवाहित होताना दिसत नाही. पण जे कोणी नर्मादी एकत्र आले त्यांचं चित्त क्रोध आणि हे मरणाऱ्या माणसाचं क्रोध हे जर समान चित्त झालं तर हे व्हायब्रेशन तिथे खेचले जातात आणि तेव्हा नवीन गर्भाशयात बाळ उत्पन्न होतंय.
ते बी असं नखा एवढं असतंय, सुईचा टोका एवढा असतंय. गर्भधारणा होते तर आईचे बीजांड दिसत नाहीत, छोटे छोटे असतात. बापाचा शक्र धातू त्या बीजांडामध्ये प्रवेश करतो, मग कलल होतो, मग अर्बुद होतो, मग घन होतं आणि मग पेशी होते. कलल म्हणजे चुलीवर जसं तुम्ही शिरा ठेवला आणि तो गदगद गदगद उकळला, त्याला कलल म्हणतात. मग अर्बुद होतो, म्हणजे असं आटरल्यासारखं होतं, म्हणून तुम्हाला डोहाळे लागतात. गर्भधारणा तर होते पण माहीत नाही कशी होते. झाली तर झाली, चार पाच लेकराला जन्म द्यायचा, आपल्याला काय करायचं तरी, जन्मायचं आणि मरायचं, पण माहीत नाही हे प्रक्रिया कशी होते. म्हणून हे एवढं असून चालत नाही. हे बौद्ध धम्म आहे. हे जोपर्यंत शिकणार नाही तोपर्यंत मुक्त कसे होणार तुम्ही? मुक्त कसे होणार? आता ह्या जन्मात धम्म भेटलं म्हणून बरं आहे, खाया प्यायला भेटलं, कपडा ते म्हणून भेटलं बरं आहे, पण या जन्मात जर माणसासारखे कामं नाही केले तर प्राणी बनावं लागतंय, प्राणी बनावं लागतंय नंतर. मग मनुष्याचा जन्म भेटून सुद्धा जर माणसासारखे कामं केले नाही, प्राण्यासारखे कामं केले. प्राणी तीनच काम करतात, सकाळी दिवसभर खात राहतात, संध्याकाळी झोपून जातात आणि नंतर कधी कधी अंड्यांना आणि पिल्याला जन्म देतात. सांगा बरं मला सांगा, शेळी दिवसभर खात राहती, संध्याकाळी आली तरी खाती, नंतर संध्याकाळी झोपून जाती आणि कधीतरी पिलाला जन्म देती. हे सोडून शेळीने काय काम केलं का? डुकरानं काही काम केलंय का? गाढवानं काही काम केलंय का? कधीतरी तुम्ही असं पाहिलं का की म्हशी म्हशी एकत्र आल्या आणि त्यांनी बचत गट काढला, ही मोठ्या शिंगावाली अध्यक्ष, ही जास्त दूध देते म्हणून ही कॅशियर आहे का नाही? असं काही झालं का? मांजरी मांजरी एकत्र येऊन त्यांनी काय बड्डे केला का कोणाचा? तुम्ही पाहिलं का कधी? कधी वानरा वानराने एखादं एरोप्लेनचं सामान तयार केलं काढलं पाहिलं का तुम्ही? ह्या प्राण्यांना काही करता येत नाही. जो माणूस दिवसभर खात राहील, संध्याकाळी झोपून जाईल आणि कधीतरी लेकरा बाळाला जन्म देऊन मरण, तर तो माणूस आणि प्राणीसारखा वागला तर हा निसर्ग म्हणतो तू माणसासारखा वागला नाही, पुढे त्याला माणूस नाही बनवत, त्याला प्राणी बनवतात. म्हणून जे कामं माणसाचे आहेत ते कामं करा. दान देणं हे माणसाचं काम आहे. बाकीचे प्राणी दान देतात का? कधी पाहिलं तुम्ही गाढवान दान देताना? कधी पाहिलं का तुम्ही सोयरिकीला वाघ वाघ सोयरिकीला गेले? पाहिलं का तुम्ही असं कुत्र्या कुत्र्या सोयरिकीला गेले, बाई आमची आता कुत्री वयात आली, तुमचं बी कुत्रं वयात आले, द्या यायचं लग्न लावून. असं पाहिलं का तुम्ही? सोयरिकी बिरिकी पाहिलं का? द्यायचं काय पत्रिका पाहिलं का? काय कंपन्या बिंपन्या काढताना पाहिलं का? शोध लावला का कधी डुकराने काहीतरी? डुकरं डुकरं म्हणले की आपण बी मोबाईल घेऊ, ड्रुक ड्रुक ड्रुक, तू कोणत्या गटराचे, ड्रुक ड्रुक ड्रुक, मी या गटराचे, ड्रुक ड्रुक ड्रुक, इकडे येऊ नको, लय हाणणं सुरू, ड्रुक ड्रुक. असं काय पाहिलं तुम्ही डुकरायचं? त्यामुळे डुकरा बिकराला काय मोबाईल फिबाईल काय नाही, सगळं माणसाचं आहे. टीव्या बिव्या हे सगळं विमानात बसणं जाणं येणं हे सारं तंत्रज्ञान फक्त माणसाने निर्माण केलंय, म्हणून त्याला मनुष्य म्हणतात. मन अधिक उष्य म्हणजे ज्याला आपलं मन उष्य करता येतं, आपलं मन डेव्हलप करता येतं, त्याला मनुष्य म्हणतात. हे बाकीचे सगळे प्राणी आहेत. म्हणून मरता क्षणी रागाचं चित्त रागाकडे जातंय, द्वेषाचं चित्त द्वेषाकडे जातंय, याला म्हणते दुर्गती. पण जो मनुष्य मरता क्षणी विहार निर्माण केलं, विहारासाठी दान दिलं, विहारासाठी फाईल पास करू लागल्या किंवा विहारासाठी काम करू लागलं, मरता क्षणी जरी दानाचं चित्त उत्पन्न झालं तर ते प्रसन्न चित्त असतंय. आणि जे कोणी नरमादी एकत्र आले आणि ते बी नेमकंच बुद्धाचं बाबासाहेबाचं प्रवचन ऐकून आले आणि ते नवीन जोडपं जरी एकत्र आलं तर त्याच्या चित्तामध्ये दान असतंय. मग हे मेलेलं माणूस तिथं धार्मिक मायबापाच्या पोटी जातंय आणि पुन्हा ते मनुष्य लोकात येतंय, याला म्हणते सुगती झाली. म्हणून सुगती दुर्गती हे आपल्या हातात आहे, हे आपल्या हातात आहे. म्हणून मायमावल्यांनो, उपासक उपासिकांनो, आपण सत्कर्म करा, कुशल कर्म करा, दुसऱ्याचं अनुकरण करू नका. म्हणून माय माऊल्यांनो, भांडण तंटे करू नका, वाद कटकटी करू नका. शेवटचं उदाहरण सांगतो, पती पत्नीनं गुन्ह्या गोविंदन राहा, आनंदन राहा. मी धम्ममय भारत मिशन सुरू केलंय. गरिबाच्या लेकराला शाळा मिळावी म्हणून मी 2 वर्ष अगोदर चॅनल काढलं. चॅनलमध्ये लोकांना सांगितलं की मला 1 रुपया दान करा, वर्षाला 365 रुपये दान करा, मूठभर तांदूळ द्या, महिन्याला वर्षाला 5-5 किलो धान्य द्या आणि महिन्याचे 4 उपवास पालन करा. पौर्णिमा, अष्टमी, कृष्णाष्टमी, शुक्लाष्टमी, चतुर्दशी हे 4 पालन करा. आता बौद्ध धम्माचा प्रचार होईल. खरंच लोकांनी दान पाठवलं. मी 27 लाख रुपयाचा पगोडा औरंगाबादला तयार केला. अर्धा किलो सोन्याची छत्री ठेवली, 1 किलो सोनं दान आलं आणि मी विकत घेतली 7.5 एकर. पुढच्या वर्षी इंग्लिश मिडियमची शाळा सुरू होणार आहे आणि सगळे पोरं चिवरा शिकणार आहेत. आणि जे पोरं चिवरा शिकतील तर एका जिल्ह्यामध्ये 1000 पोरं ठेवायचा विचार आहे. त्या 1000 पोरांमधून 900 पोरं डॉक्टर इंजिनियर बनून गेले, 100 जरी उरले तर ते प्रशिक्षित भिक्षू भारत बौद्धमय करण्यासाठी प्रयत्न करतील. आणि मग असे 35 जिल्ह्यामध्ये आपल्या शाळा सुरू करायच्या आहेत. तुम्ही पण नंतर पुढे एक चालून 1-1 रुपया दानासाठी जुटायचा आहे. आणि काही लोक भले दान पुण्य पाठवू लागलेत, मला प्रत्येक जिल्ह्यात 1 लाख लोक जोडायचे. सोपे सोपे प्रोजेक्ट आहेत. 1 रुपयात एवढी ताकद आहे की एका जिल्ह्यामध्ये जर 1 लाख लोक जोडले तर एका दिवसाला 1 लाख रुपये दान येऊ शकते. वर्षाला 365 लाख रुपये. तर आपले पोरं डॉक्टर बनतील, आपल्याच पोरीला नोकरी लागतील, आपलेच पोरं शिक्षक बनतील. म्हणजे 1 रुपयात आपले भाऊ नोकरीला बी लागणार आहेत, शिक्षण बी होणार आहे, सेल्फ डिफेन्स बी होणार आहे. तिथं मी 7 भाषा शिकवणार आहे. तिथं त्या बाबाचा त्याग वाया जाऊ नये म्हणून मायमावल्यांनो, आपण ह्या पूर्ण चळवळीमध्ये वाहून घ्या, तनमन धनाने सहकार्य करा.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.